भविष्य बघायचं गरज नाही. ते किमया करणारे, बदल करणारे, करून घेणारे आपण सगळे या गटाचे मतदार बंधू आणि भगिनींनो. मदन भाऊनी मदन भाऊच्या मनोगतामध्ये ग्रामपंचायत ताब्यात मिळाल्यानंतर गावचा कसा विकास केला. आता आपले आमदार आहेत, त्यावेळी आमदार नव्हते, विरोधी पक्षातले मंत्री होते आणि ते आपल्याला कसे कसे त्रास देत होते आणि त्यातून ही विकास कामं कशी खेचून आणली आणि गावाच्या विकासाचा पाया कसा घातला याचा उहापोह केला. आणि असाच विकास या पाल जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावात करण्याचा मनोदय केला आणि म्हणून त्यांनी तुमची साथ मागितली. मी त्यांचं भाषण बारकाईने ऐकत होतो. मुंबईमध्ये राहणारे पण नजर पाल गटाकडे असणारे, व्यवसाय तगडे काम करणारे आणि आता व्यवसाय पण मुलांच्याकडे दिलेला आहे आणि सगळे तुमच्या सेवेसाठी आता आयुष्य वेचायचं ठरवणारे आमचे मदन भाऊ हे तुमच्या सेवेला कुठेही कमी पडणार नाही याची आम्हा सगळ्यांना खात्री आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाने मत या ठिकाणी रस्सीखेच होती, मला उमेदवारी पाहिजे, मला उमेदवारी पाहिजे, परंतु सगळ्यांनी मदन भाऊवर एकमत करून त्यांना उमेदवारी दिली. तसेच आमचे कदम आहेत, तसेच आमच्या मानेताई आहेत, हे सगळे मंडळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ हे जे सर्वसामान्यांसाठी काम करतायत, जनतेच्या तळागाळातील समस्या सोडवत आहेत, त्याच्यासाठी एक आपला दुवा म्हणून पंचायत ते पार्लमेंट या ठिकाणी एका पक्षाची सत्ता पाहिजे, नाहीतर मध्ये काय बिघडलं तर विकास कामामध्ये खंड होतो आणि त्याचं नुकसान आपल्याला होतं. तुम्हाला मला सांगायचं की सव्वा वर्षापूर्वी, दीड वर्षापूर्वी तुम्ही या कराड उत्तरमध्ये ऐतिहासिक निर्णय घेतला, आपण सगळ्यांनी ठरवलं आणि कराड उत्तरमध्ये परिवर्तन केलं. एक कमळाचं बटन दाबलं, एका कमळाच्या बटनानं कराड उत्तरमध्ये किमया केली आणि पंचेचाळीस हजार मतांना तुम्ही मनोज दादा घोरपडेंना निवडून दिलं. काय फरक झाला? काय फरक झाला? ज्या गावाने पाच लाख मिळत नव्हते, ज्या इंदोली पाल उपसा सिंचनासाठी पंचवीस पंचवीस वर्ष वाट बघावी लागली, त्या इंदोली पाल उपसा सिंचन योजना एक वर्षाच्या आत मार्गी लावायचं काम ते एका कमळाच्या बटनाने केलं.
अनेक गावामध्ये करोडो रुपयाचा विकासाला निधी द्यायचं काम तुमच्या एका कमळाच्या बटनानं केलं. आज देवाभाऊ या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि देवाभाऊ ज्यावेळी निवडणुकीमध्ये म्हणले की या राज्यातल्या प्रत्येक माझ्या लाडक्या बहिणीला दर महिन्याला मी भाऊबीज पोहोचवणार. आज सुद्धा दर महिन्याला ती भाऊबीज माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर येते. निवडणुकीमध्ये म्हटले, निवडणूक झाली की शेतकरी सन्मान योजना बंद पडणार, आयुष्यमान भारत योजना बंद पडणार, पाच लाख रुपयाचा मोफत योजना बंद पडणार, लाडक्या बहिणीची योजना बंद पडणार. या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलेली जी साडेसात एच पी पर्यंतची वीज शेती पंपाची मोफत वीज आहे ती योजना बंद पडणार. मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं, ह्या ज्या मी योजना आता नाव घेतल्या त्या योजना बंद पडल्या का? शेतकऱ्यांचे पैसे येतात ना? येतात का? माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे येतात का? मला सांगत आहे तुम्ही सगळ्या लक्ष्मीचा अवतार, दिवाळीला भाऊबीज असती, भाऊबीजेला तुम्ही जाता भावाकडे, जाता का नाही? वावळाय भाऊ खिशात हात घालून पाचशे रुपये हजार रुपये काढतो, पण जोपर्यंत बायको नजर खाली करत नाही तोपर्यंत आपल्या ताटात टाकतो का? बघा हसल्या सगळे. भाऊ सुद्धा आपल्या बहिणीला तेवढ्या ताकदीनं मदत करत नाही, पण या महाराष्ट्रातली प्रत्येक बहीण माझी लाडकी बहीण आहे म्हणून आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ लाडक्या बहिणींना दर महिन्याला भाऊबीज पाठवत असतात. आणि त्यांनी वचन दिले की जोपर्यंत देवाभाऊ या राज्याचे मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत ही लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. आणि मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करायची की पाल गटामध्ये परिवर्तन अटळ आहे. मदनभाऊ जिल्हा परिषद सदस्य होणार हे अटळ आहे. काळ्या दगडावली पांढरी रेघ आहे. परंतु आता साठ टक्केपर्यंत कमी आपण कमी पडायचं नाही. सगळ्यांनी आपण स्वतः उमेदवार आहे या ताकदीनं बाहेर पडा आणि पाल गटामध्ये परिवर्तन करा एवढी विनंती या ठिकाणी करतो. आणि या तिघांचं चिन्ह आहे कमळ, कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.